श्री भक्तिरुप महाराष्ट्र न्यूज चॅनल आपण पाहत आहात. श्री भक्तिरुप महाराष्ट्र न्यूजवरील घडामोडीतील सोलापुरात अडमास्तर यांची बैठक झाल्या जोरात. बांधकाम कामगारांचे गृहोपयोगी वस्तूचा संच भेट दिल्या. यावेळी त्यांनी बोलताना म्हणाले, जामुनी समाजाचा प्रश्न सोडवणार नक्कीच, असे आश्वासनही यावेळी देण्यात आले.
माझ्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. तो कॉन्ट्रॅक्टरनी हात वर करायला सुरू केला. ज्या ठिकाणी इमारत होते तो मालक सुद्धा त्या पत्ता बंद केला. रेल्वे स्टेशन असेल, विमानतळ असेल, मंत्रालय असेल, सरकारच्या मोठमोठ्या बिल्डिंग असेल, कोणती इमारत असेल, बांधकाम कामगाराशिवाय.